नमस्कार, मी Nilesh Krishnakant Bane, Riyansh Multitrade private limited या कंपनीचा युजर आणि प्रमोटर. प्रज्ञा गोरे मॅडम आणि पंकज गोरे सर यांच्या टीममधून आज मी चिंचणी येथे आलो आहे, श्री अनिल विचारे यांच्या घरी. अमृत ज्यूस घेण्या अगोदर आपल्याला काय काय प्रॉब्लेम होते आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर आपल्याला काय फरक पडला आणि काय काय त्याचा फायदा झाला हे आम्हाला सांगा.
ॲक्च्युली अमृत ज्यूस घेतल्यापासून अमृत ज्यूस घेतल्यापासून मला जॉईंट पेनचा खूप प्रॉब्लेम होता.
मोठ्यानं हां.
ॲसिडिटी हाय हायपर ॲसिडिटी होती.
हं.
त्याच्यानंतर मानेमध्ये प्रॉब्लेम होतं आणि ते घेतल्यापासून मला माझं जेवण पण व्यवस्थित, कारण मी ॲक्च्युली रात्रीचं जेवण जेवायचंच नाही आहे, पण आता हे घेतल्यापासून मी दोन टाईम व्यवस्थित जेवण जातो माझं, प्लस जॉईंट पेनचं प्रॉब्लेम सॉल्व झालेला आहे.
हां. हां. हं. सॉल्व झाला.
आणि आम्ही घरामध्ये आम्ही दोघे पण, वाईफ आणि मी दोघे पण घेतो आणि मुलाला कालच्यापासून चालू केलेलं आहे एक तारखेपासून.
Okay okay.
तर आम्हाला खूप त्याचा खूप चांगला रिझल्ट आलेला आहे.
अमृत ज्यूसच्या आता किती बॉटल झाल्या तुमच्या?
आता माझी सेकंड बॉटल चालू आहे.
बघा, दोन बॉटलमध्येच यांना एवढा मोठा फरक पडला आहे.
हां,
तर अमृत ज्यूस लोकांनी घेण्यासाठी तुम्ही काय सांगाल का हा कसा प्रभावी आहे?
नाही, खूप चांगले प्रभावी आहे. कारण मी ॲक्च्युली ब बरेच काही डाएट करून मोकळा झालेलो, पण मला कुठचाच रिझल्ट चांगला येत नव्हता.
हं.
पण हे अमृत ज्यूस घेतल्यापासून माझा रिझल्ट खूप चांगला आलेला आहे आणि त्याच्यामुळे मी माझ्या मुलांना पण चालू केलेलं आहे.
हं. ओके ओके, धन्यवाद.